कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र धामोरी येथून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या संत निवृत्ती महाराज यात्रा उत्सवासाठी अडबंगीनाथ पायी दिंडी आणि पालखी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. जती मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांच्या स्पर्शाने पावन झालेल्या या तपोभूमीत भक्तीचा मोठा पूर ओसंडून वाहताना दिसला. या सोहळ्याचे आयोजन श्री भैरवनाथ भजनी मंडळ आणि श्री नवनाथ भजनी मंडळ आणि श्री सावता महाराज भजनी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. फुलांनी सजवलेला रथ आणि पालखीचे परिसरात फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. टाळ मृदुंगांचा गजर आणि ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. पालखीची मिरवणूक अडबंगीनाथ मंदिरापासून सुरू होऊन ग्रामपंचायत चौक, वेस कमान, भैरवनाथ मंदिर, श्रीराम मंदिर आणि स्टँड परिसर अशा प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. भजनांच्या सुर सुरावलीत हा सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ झाला. प्रतिनिधी दत्तात्रय घुले, धामोरी, कोपरगाव.
पाया भक्तीचा वाटा, पाया भक्तीचा वाटा, पाया भक्तीचा वाटा, मग दावाव्या सुबटा, मग दावाव्या सुबटा, मग दावाव्या सुबटा.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, एन डी सी बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम.
आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.